गावकऱ्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, गावच्या समस्या ओळखून त्या सोडवण्यासाठी धडपड करणारे, इतरांच्या अडीअडचणींमध्ये धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणजे वाघोली गावचे माजी उपसरपंच राजेंद्र अमृतराव सातव पाटील. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात सर्वाधिक लोकसंख्येची ग्रामपंचायत म्हणून वाघोली ग्रामपंचायत ओळखली जात असे. या ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच पदाची जबाबदारी सांभाळत असताना राजेंद्र अमृतराव सातव पाटील यांनी अनेक महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावले. यामधीलच सर्वाधिक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पिण्याच्या पाण्याचा. लोकसंख्या अधिक आणि पाण्याचा पुरवठा तोकडा, यामुळे गावाला पाणी प्रश्न भेडसावत होता. तत्कालीन उपसरपंच राजेंद्र सातव पाटील आणि त्यांच्या पत्नी जयश्री सातव पाटील यांनी हा प्रश्न सोडवण्याचा निर्धार केला. या योजनेद्वारे भीमा नदीवरून वाघोली गावामध्ये पाणी आणण्यात आलं असून सातव यांच्या कार्यकाळात पाण्याची साठवण करण्यासाठी चार मोठ्या टाक्या देखील उभारण्यात आल्या. शासन स्तरावर तसेच नेते मंडळींकडे पाठपुरावा करत प्रचंड मेहनतीने ही योजना पूर्ण करण्यात आली. भविष्याचा वेध घेऊन राबवण्यात आलेली ही पाणी योजना आजही वाघोलीची तहान भागवते. वाघोली गावचे माजी उपसरपंच राजेंद्र अमृतराव सातव पाटील यांनी आपल्या कार्यकाळामध्ये वाघोली गावात अनेक विकास कामे केली. गावाला भेडसावणारा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी साडेबारा कोटींची पाणी योजना, city survey office, post office इमारतींचे बांधकाम, वाघेश्वर मंदिराचा कायापालट, रस्त्यांचे काँक्रिटीकरण, सांडपाण्याच्या प्रश्नावर तोडगा, कोरोना काळात गरजूंना किराणा वाटप अशी कामाची भली मोठी यादी वाघोली गावचे माजी उपसरपंच राजेंद्र अमृतराव सातव पाटील यांच्या नावावर आहे. वाघोली गावचे माजी उपसरपंच राजेंद्र अमृतराव सातव पाटील यांना प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. राजेंद्र अमृतराव सातव पाटील, आम्हाला आपला अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा, presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी राजेंद्र अमृतराव सातव पाटील, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत वाघोली, अध्यक्ष वाघेश्वर देवस्थान ट्रस्ट. वाघोली गावामध्ये पिढ्यानपिढ्या भेडसावणारा पाण्याचा प्रश्न होता आणि दुष्काळ पडल्यानंतर या ठिकाणी गावामध्ये सर्व विहिरी कोरड्या व्हायच्या. तलावाचं पाणी देखील या ठिकाणी पूर्ण आटल्यानंतर पाण्याचा भेडसावणारा प्रश्न वाघोलीने या ठिकाणी जिवंत पाहिलेला आहे. त्या ठिकाणी लांब दोन ते तीन किलोमीटरवरनं पाणी आणण्याचं काम ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि ती सोडवण्याचं काम या ठिकाणी माझी धर्मपत्नी जयश्री राजेंद्र सातव पाटील सरपंच असताना वाघोली गावासाठी साडेबारा करोड रुपयाची स्कीम ओढवच्या नदीवरनं बारा किलोमीटर या ठिकाणी पिण्याची स्कीम या ठिकाणी पी एम आर डी आणि ग्रामपंचायत वाघोलीच्या माध्यमातून आपण केलेली आहे. आणि त्यानंतर बारा तासामध्ये पंचवीस लाख लिटर वाघोली गावाला या ठिकाणी पाणी आत्ता येत आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाण्याच्या टाक्या या ठिकाणी तीन तीन लाख लिटरच्या पाण्याच्या टाक्या, काही ठिकाणी जागा अभावी दोन लाख लिटरच्या टाक्या, काही ठिकाणी अडीच लाख लिटरच्या पाण्याच्या नवीन टाक्या या ठिकाणी आपण बांधलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने सध्या गावाला त्या टाक्यांमधनं पाणी सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पुरत आहे. वाघोली ग्रामपंचायतला भेडसावणारा ज्या पद्धतीने पाण्याचा प्रश्न होता त्याच पद्धतीने ड्रेनेजचा देखील प्रश्न होता, रस्त्यांचा देखील प्रश्न होता.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
बऱ्याच ठिकाणी त्या काळामध्ये आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते, महाराष्ट्रामध्ये वाघोली गाव हे पहिलं गाव होतं की कॉन्क्रीटचे रस्ते करणारं गाव. त्यानंतर कॉम्प्युटराईज ग्रामपंचायत करून आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून त्याचं उद्घाटन आपण केलं आणि कॉम्प्युटराईज आटचे उतारे ग्रामस्थांना सुलभ व्हावे त्याच्या अनुषंगाने ग्रामपंचायतमध्ये कॉम्प्युटराईज उतारे चालू केले. रस्ते देखील वाघोली ग्रामपंचायतचे फार खराब होते, ते कॉन्क्रिटीकरण केलं. ड्रेनेज लाईन देखील चांगल्या पद्धतीने अत्याधुनिक पद्धतीने आपण ड्रेनेज लाईन केल्या की जेणेकरून आजही वीस ते पंचवीस वर्ष आले कुठल्याही प्रकारचे ड्रेनेज लाईन या ठिकाणी तुंबलेले नाही आणि सुरळीतपणे त्या ड्रेनेजमधनं पाणी, घाण पाणी, सांडपाणी व्यवस्थित जातं. आजही लोकांना त्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होत नाही. वाघेश्वर देवस्थानचे गेले पंचवीस ते सव्वीस वर्ष अध्यक्ष या नात्याने काम करत असताना ग्रामस्थ असतील, भाविक असतील यांच्या माध्यमातून आपण करोडो रुपयाचं काम त्या मंदिरामध्ये केलेलं आहे. एक्कावन्न तोळे सोन्याचा कळस आपण केलेला आहे. या ठिकाणी भारतामधील वाघेश्वर मंदिर हे सर्वप्रथम मंदिर आहे की ज्या मंदिराचा जीर्णोद्धाराचा सत्तर लाख रुपयाचं काम आता आपलं त्या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी पी एम आर डीच्या माध्यमातून पुणे नगर रोडला तीन करोड रुपयाची आपण कॉन्क्रीटची भिंत बांधलेली आहे. दोन करोड रुपये आपण तळ्याचं खोलीकरण केलेलं आहे. त्यानंतर नुकतंच या ठिकाणी एक महिन्यापूर्वी पुणे महानगरपालिकेने चाळीस लाख रुपये मंजूर करून त्या ठिकाणी दगडी फरशी बसवण्याचं काम लवकरात लवकर चालू होणार आहे. त्याआधी पुणे महानगरपालिकेने मार्च महिन्यामध्ये विद्युत दाहिनी, सक्शन दाहिनी ज्याला आपण म्हणतो, ती एक करोड रुपये खर्च करून महानगरपालिकेने या ठिकाणी चालू केल्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा या ठिकाणी जो महाशिवरात्रीला सप्ताह होतो, तो या ठिकाणी वाघोलीमध्ये वाघेश्वर मंदिरमध्ये होतो, ते आवर्जून सांगणं या ठिकाणी गरजेचं आहे.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
आपण पाहिलं असेल की ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामपंचायत बऱ्याचशा ग्रामपंचायत टॅक्स गोळा करतात, परंतु त्या ग्रामस्थांना सुखसुविधा देण्याचं या ठिकाणी कार्य करत नाही. परंतु वाघोली ग्रामपंचायत ही अशी ग्रामपंचायत की या ठिकाणी आम्ही पोस्ट ऑफिसचं ऑफिस असन मोफत ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांना पोस्ट ऑफिस आम्ही बांधून दिलं. तसेच या ठिकाणी सिटी सर्वेचं महाराष्ट्राचं जे ऑफिस आहे ते देखील ऑफिस ग्रामपंचायतच्या माध्यमातून मोफत सिटी सर्वेला आम्ही बांधून दिलं. ग्रामपंचायतच्या देखील अत्याधुनिक इमारती आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून बांधलेलं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये काळामध्ये भविष्य काळामध्ये ज्यावेळेस ग्रामस्थ येतील त्यांना देखील एक आदर्श ग्रामपंचायत या ठिकाणी दिसली पाहिजे, हे आम्ही पाहिलेलं आहे. आपण पाहिलं असेल की देशाला नव्हे जगाला भेडसावणारा हा प्रश्न जो महामारीचा करोनाचा आला, त्याला तुम्हाला आणि आम्हाला सर्वांनाच या ठिकाणी त्यातनं जावं लागलं. आपले बरेचसे नातेवाईक असतील, बांधव असतील, मित्र असतील, यातनं मृत्यू पावलेले, परंतु यातनं सहकार्य करण्याची भावना मी आणि माझ्या कुटुंबाने ठेवली आणि गेले तीन ते चार महिने स्वतःच्या पैशातनं पंधरा लाख रुपयाचं या ठिकाणी मग धान्य असेल, टमॅटो, कांदे, भाजी असेल, मी पूर्ण वाघोली गावाला स्वतःच्या पैशाने देण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे आणि निश्चितपणे त्याचं चांगल्या पद्धतीने ग्रामस्थांना फायदा झाला. आणि मला देखील आवर्जून सांगावंसं वाटतं की अशी कामं ही ग्रामस्थांनी का करणं ही काळाची गरज आहे. आपण पाहिलं असेल की यापूर्वी आपल्या खेडेगावातल्या ज्या महिला होत्या या चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त महिला ह्या घराच्या बाहेर पडत नव्हत्या. परंतु माझी धर्मपत्नी जयश्री राजेंद्र सातव पाटील ज्यावेळेस या गावची सरपंच झाली तर आदर्श बचत गट सर्वप्रथम त्यांनी या ठिकाणी स्थापन केला, पाण्याची स्कीम केली आणि महिलांना सबलीकरण करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देऊन पुणे जिल्ह्यातला सर्वात मोठा बचत गट आणि आदर्श बचत गट हा स्थापन करून या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून वीस ते पंचवीस लाख रुपयाची बिल्डिंग त्या ठिकाणी महिला बचत गटसाठी त्यांनी बांधलेली आहे. आणि आज वाघोली गावातील सर्व महिला त्या बचत गटाच्या इमारतीमध्ये आपलं कामकाज या ठिकाणी करतात. आपण पाहिलं असेल की धर्मस्थळ असेल, महिलांना बाहेरगावी घेऊन जायचं असेल, आदर्श बचत गट ज्यावेळेस आपण म्हणतो की जयश्री राजेंद्र सातव पाटील यांनी स्वतःचा बचत गट विमानाने या ठिकाणी गोव्याला नेलेलं आहे, हे आवर्जून सांगणं गरजेचं आहे. आपण पाहिलं असेल की पुणे महानगरपालिकेमध्ये वाघोली गाव गेल्यानंतर तीन वर्षे या गोष्टीला झाले. महानगरपालिकेने अद्याप देखील गेले वर्षामध्ये तीस करोड रुपये अंदाजे पुणे महानगरपालिका या ठिकाणी टॅक्सच्या रूपाने गोळा करते, परंतु कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा या वाघोली ग्रामस्थांना देत नाही. मग त्या अनुषंगाने ज्या ज्या काय मदत ग्रामस्थांना लागतात, मग रोडचे विषय असन, ड्रेनेज लाईनचे विषय असन, महिलांचे विषय असतील, ज्या ज्या अडीअडचणी महिलांना येतात, कोरोनाच्या काळामध्ये देखील आम्ही बऱ्याचशा महिलांना आर्थिक मदत करून देखील या ठिकाणी वाचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि याही पुढं अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम माझं कुटुंब करण यात तीळ मात्र शंका नाही.